सध्या मुस्लिम बांधवांचा रमजानचा महिना सुरू आहे, म्हणूनच हम बड़ी अजियत में है, दिन ब दिन जिंदगी हाथों से निकाली जा रही है और पता नहीं कब या अल्लाह तेरा बुलावा आए. हम ऐसी मौत नहीं मरना चाहते, हमें मरते ही जहन्नुम का कुर्ता पहना दिया जाए. या अल्लाह, हम ऐसी मौत मरना नहीं चाहते कि कब्र में जाते ही सांप हमारे ऊपर चढ़ जाए. हम ऐसी मौत नहीं मरना चाहते कि कब्र अंधेर तरीके में बन जाए. या अल्लाह, हम ऐसी मौत नहीं मरना चाहते की तुम हमें हशर के दिन कहे दफा हो जा. असं म्हणत मृत्यूच्या काही तास अगोदर अल्लाहकडे भीतीदायक मृत्यू देऊ नको अशी वसीम शेख यांनी आपल्या स्टेटसच्या माध्यमातून अल्लाहकडे विनंती केली आणि त्याच्या काही तासातच त्यांना आपल्या कुटुंबासह दुर्दैवी मृत्यूला सामोरं जावं लागलं. सकाळी 4ची वेळ, स्थळ छावणी. अचानक मोठा स्फोट झाला आणि शहरातील छावणी कॅन्टोन्मेंट परिसरातील 3 मजली इमारतीला मध्यरात्री भीषण आग लागली. क्रूर नियतीने एकाच कुटुंबातील 7 जणांवर मृत्यूचा घाला घातला. मृतांमध्ये 2 बालक, 3 महिला आणि 2 माणसांचा समावेश आहे. शहरात नेहमीच आग लागल्याच्या घटना होत असतात. मात्र छावणी परिसरातील या आगीमध्ये ऐन रमजानच्या पावन महिन्यात एका मुस्लिम कुटुंबाचं आयुष्य संपून गेलं. बरं, ही आग नेमकी कशी लागली? या आगीला एवढे मोठे स्वरूप मिळेपर्यंत कुटुंबाला व भाडेकरूंना जाग कशी आली नाही? हे आणि यासारखे अनेक प्रश्न उपस्थित होतात. आता ही आग कशी लागली? तर 3 एप्रिलच्या मध्यरात्री छावणी परिसरात इमारतीच्या खाली असलेल्या कपड्याच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. कपड्याचं दुकान असल्यामुळे तिथे इलेक्ट्रिक शिलाई मशीन, कपडे आणि वेगवेगळी सामग्री देखील होती. त्यामुळे सर्वत्र धूर पसरला आणि त्या निघालेल्या धुरामुळं श्वास गुदमरून एकाच कुटुंबातील 7 जणांचा मृत्यू झाला. आगीचा ओघ इतका प्रचंड होता की त्यांना ती आग विझवण्याची संधीच मिळाली नाही. स्फोट झाल्यानंतर मोठा आवाज होताच परिसरातील नागरिक गोळा झालेत. मात्र तोपर्यंत आगीनं मोठं रूप धारण केलं होतं. या प्रकरणाची वेगवेगळी कारणं समोर आली. मात्र चौकशीनंतर समोर आलेल्या गोष्टी या धक्कादायक आहेत. यातला पहिला धक्का म्हणजे अग्निशामक दलाची वास्तविकता. खरं तर आग लागल्यानंतर 3:41 अग्निशामक दलाला माहिती देण्यात आली. त्यानंतर अवघ्या 6 मिनिटातच ते आपल्या लवाजम्यासह घटनास्थळी पोहोचले. परंतु अग्निशामक दलाला आग विझवण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टीच त्यांच्याकडे आढळून आल्या नाहीत. शिवाय त्यांच्याकडे कोणतेही फायरप्रूफ गणवेश, टॉर्च किंवा काचा फोडण्यासाठीची कोणतीही साधनं उपलब्ध नव्हती. शिडीद्वारे वरती चढणाऱ्या कर्मचाऱ्यांना तर गॅस मास्कसुद्धा नव्हते. यावरूनच हेच लक्षात येतं की अग्निशामक दलाने घटनास्थळी अप्रशिक्षित जवान पाठवले होते. यातला दुसरा धक्का म्हणजे तो महावितरणने दिला. कारण महावितरणच्या अहवालानुसार दुकान मालक शेख असलम यांनी गेल्या कित्येक काळापासून दुकानाचं वीज बिल थकवलं होतं. जवळपास 45,664 रुपयांचं बिल त्यांनी थकवल्याचं महावितरणनं 20 मार्च रोजी दुकानाचं व्यावसायिक मीटर काढून नेलं.
तेथील वीज पुरवठा खंडित केला होता. त्यानंतर दुकान मालकानं बिल न भरता आपली शक्कल लढवली आणि निवासी वापरासाठी असलेल्या मीटरमधून दुकानासाठी वीज घेतली. त्यावर तब्बल 7 शिलाई मशीन, इन्व्हर्टर, दुकानातील लाईट, घरगुती वापर, त्यामध्ये कूलर, पंखे, ट्यूबलाईट इत्यादी गोष्टी चालत होत्या. सोबतच भाडेकरूंच्या घराचं कनेक्शन वेगळं. बरं, हे सगळं करत असतानाच त्यांनी दुकानामध्ये वीज घेताना निकृष्ट दर्जाची वायर वापरली गेली आणि त्याच कनेक्शनवर दुकानाबाहेर रात्रीच्या वेळी इलेक्ट्रिक गाडी चार्जिंगसाठी लावण्यात आली होती आणि त्याचा प्लग दुकानाच्या आतून घेण्यात आला होता. त्यामुळे विजेचा लोड अधिक असल्यानं हे शॉर्टसर्किटनं झालं असावं असं महावितरणनं या अहवालात म्हटलं आहे. रात्री उशिरा महावितरणच्या अभियंत्यांनी हा अहवाल छावणी पोलिसांना सादर केला. म्हणजेच काय, तर दुकान मालक शेख असलम यांच्या निष्काळजीपणामुळेच आणि अशा पद्धतीने पैसे वाचवण्याच्या धोरणामुळेच आज 7 जणांचे आयुष्य जळून खाक झाले. त्यामुळे असलम शेख यांच्या विरोधात 2 वर्षाच्या शिक्षेचा गुन्हा दाखल झाला आहे. भाडेकरूंनी वेगाने धाव घेत 2 महिला व मुलांना वाचवले आहे, म्हणून आज ते सुरक्षित आहेत. तो प्रसंग खूप वाईट होता, कारण 30 वर्षीय वसीम यांचे अंत्यविधी त्यांचा 3 वर्षीय मुलगा आसिम तर 23 वर्षीय तन्वीर हिचा अंत्यविधी त्यांची 2 वर्षांची मुलगी महिनूर हिने केले. म्हणजे रात्री आई वडिलांच्या कुशीत सुखानं झोपलेले चिमुकले त्यांच्याच आई वडिलांच्या जनाजात म्हणजे अंत्ययात्रेत चालत होते. ते दृश्य विचलित करणारे होते. म्हणूनच ही वेळ आपल्यावर कधी येऊ नये असं वाटत असेल तर फायर सेफ्टी खूप महत्त्वपूर्ण ठरते, कारण आपत्कालीन परिस्थितीचा कुठलाही विचार न करता हे बांधले होते. इमारतीच्या दारं खिडक्या या पूर्णपणे पॅक असल्याने धूर बाहेर जाण्यास कुठेच जागा नव्हती आणि विशेष म्हणजे एवढा मोठा विजेचा वापर करण्यासाठी त्यांनी घरगुती मीटरचा वापर केल्यामुळे त्यांना जीव गमवावा लागला. त्यामुळे घर बांधताना किंवा घेताना या सगळ्या गोष्टींची पूर्तता करणं गरजेचं आहे. म्हणूनच ही घटना एक धडा म्हणून लक्षात ठेवा आणि आपल्यासह आपल्या कुटुंबालाही जपा.